चला तर आता फ्रेंड आम्ही बोटमध्ये बसलोय. तर बोट सफारी आहे, अं, एकदम मस्त होती आणि पाचशे रुपये पर पर्सन आहे. आणि काय छोट्या मुलांना पण घेऊन जाऊ शकतो, एकदम सेफ्टी आहे. आणि अं, कसं आहे की लाईफ जॅकेट वगैरे ते आपल्याला देतात आणि खूप वेळ आता हे बघा, आम्ही समुद्राच्या मध्ये आलेलो आहे. खूप वेळ आपल्याला ते नेतात, म्हणजे खूप लांब नेतात आणि पाचशे रुपये पैसा वसूल आहे. बोट ट्रिप तर नक्की करा. बागा बीचलाच केलेली आहे आम्ही बोट ट्रिप. आणि हे बघा साईडचे बीच वगैरे पण आपल्याला दिसतात, एवढ्या लांब ते आपल्याला नेतात बोटमध्ये. आणि काय घाबरण्यासारखं नाही, म्हणजे खूप छान वाटतं, अं, खूप चांगला एक्सपिरियन्स आहे. तर तुम्ही तुम्ही कधी आलात तर बोट राईड तर नक्की करा. पाचशे रुपये पर पर्सन आहे. ओके, चला तर आम्ही इथनं आता अं, आमची तर झालेली आता राईड. आता आम्ही इथून उतरून आम्ही आता दुसऱ्या बीचवर जाणार आहे. आता तो बीच पण मी तुम्हाला दाखवते. ओके, आणि मोबाईल वगैरे असेल तर जरा जपूनच ठेवा, कारण ते पाणी सगळं उडतं अंगावर, फ- म्हणजे स्टार्टिंगला तर सगळा मोबाईल आमचा भिजून गेला, त्यामुळे जरा जपून ठेवा.
तर अ, संध्याकाळी क्रूज पार्टीला जाणार आहे आम्ही, ते पण मी तुम्हाला दाखवते. ओके, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. Okay, bye friends. आता आम्ही अ, कुठला बीच होता हो परत सांगा? कॅन्डोलिम बीच आहे बघा, खूप सुंदर आहे का, बागा बीचपेक्षा पण खूप छान आहे आणि संध्याकाळच्या वेळेला तर खूप छान वाटतं. आता आम्ही घरी चाललोय, थोडंसं फ्रेश होतो आणि मग आम्ही क्रूज पार्टीला जाणार. ठीक आहे, तर ते पण मी तुम्हाला दाखवते. ओके, चला बाय. आता आम्ही आलोय घरी. हे बघा, म्हणजे घरी म्हणजे रूमवरती आलोय. स्विमिंग पूलमध्ये जायचं होतं पण आता पोरं काय निघणार नाही बाहेर, त्यामुळे आता घरी जाऊनच आम्ही जरा फ्रेश होतो. ठीक आहे, किती छान दिसतंय बघा संध्याकाळचे, किती सुंदर आहे बघा, दाखवते तुम्हाला. हे काय आपल्या हरक्यांचं काम नाही, ड्रिंकवाल्या लोकांसाठी. हा स्विमिंग पूल आणि सगळे बंगलोज आहेत तिथे, इथे वगैरे. आमचा या साईडला आहे. आता आम्ही चाललोय. हे बघा आमचा हा बंगलो, ह्या साईडला यांची रूम आहे, हा हॉल आहे. तुम्हाला उद्या दाखवते मी सगळं. इकडे आमची. चला तर फ्रेंड्स, आता आम्ही चाललोय क्रूज पार्टीला. तिकडे तिकडचं पण सगळं दाखवते तुम्हाला. ओके,
तर अशी क्रूज पार्टी होती, म्हणजे अशी समुद्राच्या मध्ये बोट नेतात, मोठी बोट, बऱ्याच बोट असतात वेगवेगळ्या. तर अशी त्यांचे डान्स, ट्रेडिशनल डान्स गोव्याचे वगैरे ते दाखवतात. तिथे खायला प्यायला सगळं असतं. एक हजार एका माणसाचे घेतले आमचे इथे, कोणाकोणाचे दोन हजार पण घेतले, तसं बार्गेनिंग करतात ते लोक. तसं सांगायचं झालं तर एवढी काही खास नव्हती क्रूज पार्टी, पैसे आमचे वायाच गेले. जेवण तर बिलकुल चांगलं नव्हतं. असं दुसरं आपण पैसे देऊन घेऊ शकतो पॉपकॉर्न वगैरे, ते आपले स्वतःच्या पैशाने वेगळे द्यायचे. आणि हजार रुपयामध्ये व्हेज नॉनव्हेज त्यांचं चिकन बिर्याणी वगैरे होती, जेवण वगैरे तर बिलकुल चांगलं नव्हतं. तर तुम्ही नाही आलात तरी चालेल, गोव्याला आल्यावर इकडे क्रूज पार्टीला एवढं काहीच खास नाही आणि पैसे पण खूप घेतात. ठीक आहे,
हे बघा पॉपकॉर्न वगैरे सगळं भेटतं इथं.
चला तर आता मी तुम्हाला दाखवते आम्ही ज्या विलामध्ये थांबलो होतो तीन दिवस, तर तुम्हाला दाखवते. कासा ॲना विला असं नाव आहे त्याचं. गोव्यामध्ये हे कासा खूप सारे म्हणजे फेमस आहे कासा ॲना. तर इथे आम्ही राहिलो होतो. तर हा फ्रंटचं व्ह्यू आहे आणि नंतर ह्या साईडून हे बघा, ह्या बंगलोमध्ये आम्ही राहिलो होतो. दोन तीन बंगलो होते इथे साईड साईडला. तर ही बॅक साईड आहे, तर मी तुम्हाला समोरच्या फ्रंट साईडने दाखवते. ठीक आहे, तर हे एंट्रन्स होता. त्याच्यानंतर पुढे गेल्यावर छोटंसं असं पाण्याचं होतं, त्याच्यामध्ये कासव वगैरे ठेवले होते. ओके, तर पुढे गेलात तर एक छोटंसं मीटिंगसाठी वगैरे असं होतं. त्याच्यानंतर रिसेप्शन इकडे होतं. त्याच्यानंतर समोरच स्विमिंग पूल होता आणि स्विमिंग पूलच्या साईडलाच म्हणजे ते नाही का ड्रिंक करायचं वगैरे होतं, ते शॉप, छोटंसं शॉप आणि ते छोटंसं म्हणजे बसायला वगैरे होतं. त्याच्यानंतर हे दोन तीन बंगले अजून साईडला होते. त्याच्यानंतर ह्या साईडला आमचं रूम होता. ठीक आहे, तर मी तुम्हाला दाखवते इथे. ठीक आहे, तर ही फ्रंट साईड आहे. तर इथून आल्यावर पहिले एक छोटासा रूम होता, त्याच्यामध्ये चेअर्स वगैरे, छोटा डायनिंग टेबल वगैरे ठेवलं होतं, एक्स्ट्रा गादी वगैरे ठेवली होती. ओके, त्याच्यानंतर हा हॉल होता. हॉल पण खूप मोठा होता. हॉलमध्ये पण डायनिंग टेबल वगैरे होतं, सोफा सेट वगैरे. आणि ह्या साईडला एक three B H K villa होता. हा आम्ही तीन फॅमिली गेलो होतो, त्याच्यामुळे थ्री बी एच के घेतला होता. चार हजार पर पर्सन, सॉरी चार हजार पर डे चार्जेस होते. आणि ही बॅक साईड आहे, तर इथं पण छोटंसं गार्डन वगैरे होतं. हे आमच्या बाल्कनी होत्या. त्याच्यानंतर आतल्या रूम पण मी तुम्हाला बेडरूम दाखवते, पण जरा खूप पसारा झाला आहे, त्यामुळे आता त्यांना क्लिनिंगला दिले रूम. तर क्लीन केल्यानंतर मी तुम्हाला बेडरूम पण दाखवते कसा होता वगैरे. ठीक आहे.
फ्रेंड्स, आता अजून आमचे फ्रेंड्स येणार आहेत, त्यामुळे आम्ही इथं थांबलोय थोडा वेळ. तर रूम क्लीन झाली ना आमची, तर मग तुम्हाला बेडरूमचं पण दाखवते कसं आहे बेडरूम. ठीक आहे, तर सांगितले क्लीन करायला, करतील आता ते. ओके, हाय फ्रेंड्स, हे बघ आता आम्ही आज गोवा फिरायला चाललोय. आज बीचवर नाही जाणार आहे आज आम्ही, अं, अं, म्हणजे असंच फिरणार आहे, टेम्पल वगैरे, गोव्यामधले काय काय स्पॉट्स असतील ते तर दाखवते मी तुम्हाला. ओके, आणि उद्या आम्ही साऊथ गोवाला जाणार आहे. ओके, ते पण मी तुम्हाला दाखवेल. ठीक आहे, तर आज सगळं दाखवते तुम्हाला काय काय आम्ही कुठे जाणार आहे. ओके, हे बघा फ्रेंड्स, आता आपण चापोरा फोर्टच्या इथं आलोय, आपण तिकडे जाणार आहे, तर दाखवते बघा तुम्हाला मी. चला तर फ्रेंड्स, हे बघा इथं शॉपिंगचं आहे इकडे, त्यामुळे तुम्हाला दाखवते.
हात धरा, हात धरून चल चल.
इकडे तुम्ही शॉपिंग करू शकता इकडे. आणि त्याच्यानंतर हे बघा इकडून आलं ना, इकडे वरती चढून जायचंय. ठीक आहे, तर आपण जाऊया पुढे, दाखवते मी तुम्हाला. हे छोटे, हे मोठे, आणि असे दुकानं पण आहेत. हाय आता इकडं पूजा,
हाय.
हे आम्ही सगळे आलेलो एकसाथ, आणि हे बाकीचे मागे आहेत मेंबर्स. आता एवढा रस्ता चढून आलं की इथून पायऱ्या आहेत चढायला. हे बघा, थोड्याशा पायऱ्या आहेत, चढून जावं लागेल. ओके, हे बघा गाईच, आता आपण पोहोचलोय. हे बघा आलेलं आता दमलो आम्ही, खूप पायऱ्या होत्या चढून चढून. पुढे काय आतमध्ये बघूया आपण. ठीक आहे, हो हात पकडा, हात हात पकडा. फ्रेंड्स येऊ नका उगाच एवढा चढून, काही नाहीये इथं. आणि आपल्या शिवाजी महाराजांचा तर नाहीच आहे हा किल्ला, त्यामुळे काय गरज नाही यायची एवढं. काही नाही आहे बघा, काहीच नाही, असंच आहे नुसतं दगडी दगडी. एवढा जमून दमून आलो, काय फायदा नाही झाला. शे, आता बघू आता काय थोडंफार दिसतंय का. अजून थोडंसं पुढे आलं ना ते इथून समुद्र दिसतो थोडा, तेच जरा चांगलं आहे. बाकी हे बघा असंच आहे बाकी सगळीकडे. चला मग दाखवते तुम्हाला. इथून असं समुद्र दिसतं, बाकी काय एवढं खास नाहीये. हे बघा, पण छान वाटते ना का बघायला. बघा काहीच Chapora Fort होता, काही येऊ नका तुम्ही, काय फायदा नाही येऊन. ठीक आहे, दिलेलं आहे Chapora Fort आणि टायमिंग बघून घ्या किती आहे. ठीक आहे, आता आम्ही चाललोय घरी. आता आम्ही बाहेर आलोय, तर चाललोय आम्ही पुढे. तर दाखवते तुम्हाला तिकडे गेल्यावर. ठीक आहे, कुठे जाणार आहे आता तिकडे दाखवते तुम्हाला. आता इथनं चाललोय आम्ही दुसरीकडे. ओके काहीच आता फायनली उतरलोय आम्ही. हे बघा, आता जरा ज्यूस वगैरे पितो. ओके,
देतो ज्यूस हे तोपर्यंत.
चाट मसाला बाबू कोकम थोडा पितोय, चांगला लागतोय का बाबू? काय बघा, फोर्टच्या खालीच आहे. ज्यूसचं वगैरे इथे आहेत दुकानं, मस्त आहे.
चला तर फ्रेंड्स, आता आपण आलो आहोत मंगेश मंदिरात, म्हणजे शंकराचं मंदिर आहे इथे गोव्यामध्ये. तर इथे खूप सारं शॉपिंग करायला आहे, म्हणजे खूप दुकान आहेत, स्टार्टिंगपासून एंडपर्यंत खूप सारे दुकान आहेत, ते घेऊ शकता तुम्ही. ॲज पर म्हणजे आम्हाला जास्त वेळ नाही मिळाला इथे. एक छोटी मुलगी होती आमच्यासोबत, त्याच्यामुळे तिला म्हणजे ती रडत होती, त्याच्यामुळे जास्त वेळ नाही मिळाला. थोडीफारच शॉपिंग शॉपिंग केली ते पण तुम्ही करू शकता. बॅग्सची वगैरे खूप चांगली छान छान दुकानं आहेत ते.
आपण इथं आलेलो आहे, आता पोहोचलेले मंदिराजवळ. खूप मोठं मार्केट आहे, स्टार्टिंग पासून सगळे शॉपिंग वगैरे का ते पण दाखवते तुम्हाला.
तर फ्रेंड्स, आपण आता मंदिराच्या जवळ चाललोय, बघू शकता. इथे म्हणजे पूजेचं सामान वगैरे पण विकतात काही बायका. आणि मंगेश संस्थान इथे आपण जवळ चाललोय. खूप सुंदर असं शंकराचं मंदिर आहे. आतून सुद्धा मी दाखवते, पण गाभाऱ्यामध्ये व्हिडिओ काढायला अलाउड नाहीये, त्याच्यामुळे आजूबाजूचा परिसरच बघा. पण खूप सुंदर आहे. आम्ही संध्याकाळच्या टाइमला गेलो होतो, मन अगदी खूप असं प्रसन्न होतं. खूप मोठं आहे आतून वगैरे, साईडला कॅन्टीन आहे.
हे बघा फ्रेंड्स, आता आपण आलोय. आता आतमध्ये मोबाईल अलाउड आहे की नाही काय माहित नाहीये, तरी बाहेरचं छान आहे. ठीक आहे, काहीच आता आम्ही पोहोचलोय, तुम्हाला मंदिर दाखवते आतलं. ओके, कसं वाटलं तुम्हाला एवढं लांब येऊन?
छान आहे.
चल तर फ्रेंड्स, हे बघा आम्ही दर्शन घेऊन आलेलो आहे बाहेर. आत काय अलाउड नव्हतं, त्यामुळे आतलं काही शूट केलं नाही. हो हो ठीक आहे, त्यामुळे जरा आता फोटो शूट करतोय आम्ही. ठीक आहे, यानंतर छान आहे बघा साईडला वगैरे, किती सुंदर मंदिर आहे, बघू शकता तुम्ही.
किशोरी ये.
हे बघा साईडला हे काय आहे, देवस्थान कॅन्टीन आहे, कॅन्टीन.
हे बघा, हे पण काहीतरी आहे असं. गोव्याला आलात तर या तुम्ही नक्की, तुम्ही आलात तर नक्की इकडे या, खूप छान आहे. ओके, आता तुम्हाला दाखवते पुढे काय शॉपिंग वगैरे. ओके, चला तर फ्रेंड्स, आता आम्ही चाललो इथून खाली. ओके, बघा फिफ्टी रुपीज ज्वेलरी आहे इथे. चला बघूया आपण. येते येतोय मी, पैसे दे. थर्टी रुपीजमध्ये पण आहे बघा. सब फिफ्टी में आहे क्या? छान आहेत बघा. गाईज, आपण एक फॅन घेतलाय छोट्या मुलांचा, बघा हवा लागते हो, चांगली. बघा बाबू गोळा खातोय, बाबू बघू. हा फ्रेंड्स, आपण इथना टी शर्ट घेतलाय, हे बघा, स्वस्त आहेत, चांगले आहेत, घेऊ शकता तुम्ही पण. ठीक आहे, चला दादा पुढे जाऊया आपण. क्या इधर है. गाईज, आम्ही आता चर्चमध्ये आलोय. खूप फेमस चर्च आहे गोव्यामधलं. पार्किंग बघू शकता केवढी मोठी आहे बघा, केवढी मोठी पार्किंग आहे बघा. हे बघा, खूप मोठी पार्किंग आहे. आता पुढे जाऊन तुम्हाला दाखवते मी.
थोडा वेळ चाल.
पप्पाला त्रास देतोय तो वेडा. बाबू इकडे बघ, हा हसतोय बघा. एवढ्या लांब आहे का? हे बघा गाईज, या बसमध्ये चर्च मध्ये जायला बस आहे, त्या बसमध्ये आम्ही बसून जाणार आहे आता. ठीक आहे, म्हणजे लांब दिसते. हे बघा गाईज, आता एवढे एवढ्या थोडेसे लोक असले तरी ते सोडतात बसनी.
नादच नाही.
ठीक आहे, हे बघा आता या बसने आम्ही चाललोय. आता इकडेच आहे जवळपास चर्च. हे बघा गाईज, आता त्या बसने आम्हाला इथं उतरवलं, म्हणजे फ्री असतात बस त्यांच्याकडून. ठीक आहे, तर आता आम्ही चाललोय चर्चमध्ये. चर्चचं नाव पण सांगते तुम्हाला. गाईज, इथं हे पण एक चर्च आहे, खूप सारे चर्च आहे तिथे. हे गार्डन आहे आणि हे बघा इथं किती सुंदर आहे बघा, काहीतरी आहे प्रेयर चालू आहे. संध्याकाळच्या वेळेला खूप छान वाटतं फिरायला, तर तुम्ही संध्याकाळीच या बहुतेक जर जमलं तर. बघा गाईज, हा चर्च किती सुंदर आहे बघा, वाव.
मोबाईल दे तुझा माझ्याकडे आणि हे लाव इथं.
हे बघा किती सुंदर चर्च आहे.
हे लाव ना याचा, तू पकड, मी लावतो.
या साईडला काहीतरी, हे बघा गाईज किती छान आहे. आणि इथून एंट्री आहे, पण आतमध्ये अलाउड नाहीये व्हिडिओ काढायला, त्यामुळे आतमध्ये नाही काढणार आम्ही. Okay, slow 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 slow.
इथं बघा, इथं टॉयलेट्स आहेत, वॉशरूम्स. आल्यावर प्रॉब्लेम नको का त्यांना कोणाला. नाही बघा किती छान आहे बघा, खूप सुंदर आहे. चला तर फ्रेंड्स, आता रात्र झाले, संध्याकाळ झाली, तर आम्ही घरी चाललोय चर्चमधनं. खूप छान चर्च होतं. ठीक आहे. हे बघा इथं हॉल आहे आणि इथून आमचा बेडरूम आहे. हे बघा, तो वॉशरूम पण दाखवते तुम्हाला. अरे लाईट, हां हे बघा सगळं सोय वॉशरूममध्ये पण. हे काय शेविंगसाठी आहे, हे बघा. त्याच्यानंतर हँड वॉश पण आहे. आणि हे बघा शॉवर जेल, शॅम्पू काय आणायची गरज नाही तुम्हाला, अटॅच आहे, थोडंसं कंबाईन आहे. हा ते पण. त्याच्यानंतर हे बघा कबर्ड, हा बेडरूम आहे. त्याच्यानंतर हे बघा, तुम्हाला चहा कॉफी करायची असेल तर सगळे शुगरचे packets, coffee packets, milk powder आहे. त्यानंतर चहाचे पॅकेट्स, हे कप्स वगैरे, हे काय बॉटल्स वगैरे पण ते देतात पाण्याच्या.
चेंज करून घे कपडे.
ह्याच्यामध्ये आपण करू शकतो, डायरेक्ट अटॅच आहे. ठीक आहे. त्यानंतर एक छोटासा फ्रीज पण दिला आहे त्यांनी. हे बघा छोटा फ्रीज आहे, त्यात पण आपण आणून ठेवू शकतो काय ना काय. त्याच्यानंतर टी व्ही आहे. ओके, आता इकडे मोठा आरसा आहे. हे बघा, हे मोठी विंडो आहे. त्यांचे कपडे इग्नोर करा जरा, बाहेर कपडे टाकलेत. तर तुम्हाला कॉलिंगसाठी तुम्ही नाईन नंबरचं बटन दाबलं तर रिसेप्शनमध्ये कॉल जातो. नंतर हाऊसकीपिंगसाठी दोनशे अकरा आहे नंबर, करू शकता कॉल. त्यानंतर इथे एक विंडो आहे, हे बघा,
हा ना, तोंड हातपाय धुवू, थोडा वेळ जो जो करा.
हे बघा ही एक विंडो आहे. त्या साईडला पण एक विंडो आहे.
तोंड हातपाय धुवू आणि थोडा वेळ जो जो करो, ठीक आहे.
ओके, ए सी वगैरे पण आहे. ओके, आणि इथं बाहेर बाल्कनी आहे. Three B H K villa आहे. हे बघा, हे बाल्कनी आहे. ही बॅक साईडची एंट्री आहे. सकाळी मी तुम्हाला फ्रंट दाखवलं, ही बॅक साईडची एंट्री. त्या साईडला ते आता तुम्हाला दुसरं हे दाखवलं ना तुम्हाला रूम, त्याची बाल्कनी आहे. चला तर गाईज, आता आम्ही आलोय घरी. आता उद्या आम्ही कुठे जाणार ते मी तुम्हाला दाखवेल उद्याच्या ब्लॉगमध्ये. ओके, तोपर्यंत बाय. स्विगीवर ना मागवलं का यांनी? स्विगीवर ना मागवले, ते पण नाही जेवलेत.
चार प्लेट्स आहेत.
चल तर फ्रेंड्स, आता आम्ही इथनं निघतोय. आता आम्ही नॉर्थ गोव्याला होतो, आता आम्ही साऊथ गोव्याला जाणार आहे. ओके, चला तिकडे गेल्यावर दाखवते तुम्हाला. जरा फोटोज काढतोय आम्ही इथे बघ.